आज महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं जे शहरात सुरू असलेली दुर्गंधी, अस्वच्छता आणि अजूनपर्यंत इथल्या शहरातील नाल्यांची सफाई झालेली नाही, त्या संदर्भात महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं नगर परिषद वर्धा मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले व त्यांना सांगण्यात आले की येत्या काही 7 दिवसात जर तुम्ही या प्रशासनाने इथली जे काही स्वच्छता आणि इथल्या जे नाले सफाई त्वरित करा. परंतु त्यांच्याशी चर्चा झाली व त्यांनी सांगितले की आम्ही आताच काही टेंडरचा विलंब झाल्यामुळे आम्ही 2-3 दिवसा अगोदरपासनं नाले सफाईला सुरुवात केली आहे, परंतु आम्हाला शहरात अजून आढळून नाही आलं की कुठे काम सुरू आहे. त्यामुळे आज आम्ही मुख्यतः त्यांना महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं एक JCB खेळणं भेट दिलेला आहे आणि त्यांनी जर येत्या 7 दिवसाच्या आत जर वर्धा शहरात जे काही स्वच्छता, जिथे कचरा आणि काही नाल्या तुंबलेल्या आहे या जर त्वरित त्यांनी स्वच्छ केल्या नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना नक्की तीव्र आणि मनसे स्टाईल आंदोलन करेल.